नशिबात त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. या
1889 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांनी जाती आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य व विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत.
बुद्धासारखं होतं ज्ञान, देऊन गेले संविधान, शिकवले शिक्षणाचे ज्ञान, मिळवून दिला समाजात स्थान. यानंतर गीत घेऊन येत आहे आदित्य बोरकर.
6 डिसेंबर रात रात काळी आली, भीमरायांना घेऊन या गेली. कोटी कोटी आसवाने वाहिली श्रद्धांजली, सोडून हो गेले दीन दुबळ्यांचे वाली. आनंदाच्या क्षणी सारे हसू हे लोपले, नयनी अश्रू कंठ दाटले. भीम चालले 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 हो, भीम चालले चालले चालले, भीम चालले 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 हो, भीम चालले चालले चालले. अंतकरण भरून आले, हर्ष सारा लोपला, दीपस्तंभ भीमराया दीप हा विझला. कोटी लेकरे हात देती भीमा तुम्हा, परत या हो भीमराया ए महामानवा. हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन, भरुनी आले अंतकरण, झाले बाबाचे निर्वाण. पोरके झालो आम्ही, तुटला आधार, पंडिता दाही दिशा झाला अंधार. घर झाले सुने सुने, जग भीमा विना सुने, भीमराया शांत झोपले. भीम चालले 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 हो, भीम चालले चालले चालले, भीम चालले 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 हो, भीम चालले चालले चालले. धन्यवाद.
पेटता पेटता बोलली रे चिता, पेटता पेटता बोलली रे चिता, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. त्रिशरण पंचशील आणि अष्टांगिके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके. त्रिशरण पंचशील आणि अष्टांगिके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके. संपल्या संपुद्या अश्रूच्या अक्षदा, संपल्या संपुद्या अश्रूच्या अक्षदा, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. न्याय केला निसर्गान भीमा प्रती, लाभली लाभली योग्य ती सदगती, लाभली लाभली योग्य ती सदगती. न्याय केला निसर्गान भीमा प्रती, लाभली लाभली योग्य ती सदगती, लाभली लाभली योग्य ती सदगती. ना मिळे सर्वदा योग्य ती मान्यता, ना मिळे सर्वदा योग्य ती मान्यता. जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. पेटता शब्द मोडू नका, उर जोडू नका, जा भविष्यामध्ये धीर सोडू नका. शब्द मोडू नका, उर जोडू नका, जा भविष्यामध्ये धीर सोडू नका. काशीनंदा तू घ्यावी अशी दक्षता, काशीनंदा तू घ्यावी अशी दक्षता. जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. बोलली रे चिता, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा, संपली रे कथा, संपली रे कथा. धन्यवाद.